मिरज शहरातील समतानगर परिसरात राहणाऱ्या फिर्यादी वाघमोडे यांच्या पत्र्याच्या घरावरून वीज प्रवाहित लाईट कनेक्शन घेणाऱ्या माजी सैनिक यमगर यांना पावसाळ्याचे दिवस आहेत, शॉर्ट सर्किट होऊन करंट येईल, तुम्ही विजेचे कनेक्शन घेताना पत्र्याच्या शेडवरून तार घेण्यापेक्षा एखाद्या खांब घेऊन कनेक्शन घ्या असे म्हणत विनंती करण्यास गेणे गेलेल्या तक्रारदार महिला आणि मुलाला काठीनं बेदम मारहाण केल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. सदर विजेचे कनेक्शन देणाऱ्या विजेच्या विभागाकडूनही कनेक्शन देताना पत्र्याचे शेड असतानाही दक्षता घेतली गेली नसल्यामुळे हा वाद निर्माण झाला अशी परिसरात चर्चा सुरू होती. याबाबत महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरात वारंवार शेजाऱ्यांशी वाद घालणाऱ्या आणि लाकडी बांबूने डोक्यात मारून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलिसात तानाजी शिवाजी यमगर, संगीता तानाजी यमगर, शारदा शंकर सोलनकर आणि भीमराव विठ्ठल हाक्के यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस स्टेशन करत आहेत.
माजी सैनिक तानाजी यमगर यांना आम्ही सांगितलं की प्लॉटवरची लाईट काढा म्हणून, त्यांनी ऐकलं नाही आमचं, म्हणून आमच्यावर मुलग्याच्या डोक्यात कुऱ्हाडी कुऱ्हाडीचा घाव घातले आणि मला जीव मारायची धमकी आम्हाला दिलेली आहे तानाजी यमगर यांनी. मुलाच्या डोक्यात पाच टाके पडलेले आणि आम्ही मेडिकल करून आम्ही फिर्यादी दिलेली आहे.